Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी पदवीच्या शेवटच्या वर्षाला आहे आणि किंवा ज्यांची पदवी कंप्लीट झालेली आहे, मग पदवी कोणती, कोणतीही पदवी असेल, बी कॉम असेल, बी एस सी असेल किंवा आर्टचा बी ए असेल किंवा कोणतीही बी बी ए असेल, कोणतीही तुमची डिग्री असेल, मग यानंतरचं शिक्षण म्हणजे पीजीचं एज्युकेशन तुम्हाला कुठे घ्यायचं आहे? जर तुम्हाला पीजीचं शिक्षण जर राज्याच्या बाहेर घ्यायचं आहे, देशातील नामांकित विद्यापीठामध्ये शिकायचं आहे, अशा ऍडमिशन अशा विद्यापीठाचे ऍडमिशन प्रोसेस, प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि या संदर्भात आपण एक तेवीस तारखेला सायंकाळी पाच ते सात दरम्यान याच विद्यार्थ्यां या अकॅडमी या विद्यापीठातील विद्यार्थ्यांचं, मग विद्यापीठ कोणतं तर अझीम प्रेमजी विद्यापीठ जो बंगलोरला आहे आणि जे भोपालला आहे, यात मार्जिनल स्टुडंट जे आहेत, वंचित बहुजन जे घटकातील विद्यार्थी आहे, मागास विद्यार्थी आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, या तळागाळातील विद्यार्थ्यांना या अशा विद्यापीठांमध्ये प्रवेशाकरिता नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून आपण ऑनलाईन सेमिनार, ऑनलाईन बॅच चालवत असतो. निशुल्क बॅच असते, त्यात कोणतीही फीज, कोणतेही शुल्क आपल्याला द्यावं लागत नाही. फक्त विद्यार्थ्यांचा प्रामाणिकपणा त्यात अत्यंत महत्वाचा आहे. मग याकरिता पंच तेवीस तारखेला सायंकाळी पाच ते सात दरम्यान आपण सेमिनार ठेवताय. या सेमिनारमध्ये अजून सेमिनारमध्ये अझीम प्रेमजी विद्यापीठामध्ये शिकत असलेला जो फायनल इयरला विद्यार्थी आहे विशाल मसराम, हा आपला गेस्ट आहे, एक मार्गदर्शक आहे, जो अत्यंत चांगला विद्यार्थी आहे, ज्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करणार आहे आणि पुढील जी बॅच आहे ते सुद्धा आपण घेणार आहोत. नंतर ज्या विद्यार्थ्यांना अशोका युनिव्हर्सिटी यंग इंडिया फेलोशिपच्या माध्यमातून दहा लाखापेक्षा जास्त, पंधरा लाखापेक्षा जास्त स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना मिळत असते. या स्कॉलरशिपच्या माध्यमातून विद्यार्थी देशातील जो अशोका युनिव्हर्सिटी आहे, सोनीपत दिल्ली इथे आहे, या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्याला शिकता येणार आहे, निशुल्क असणार आहे. त्यात स्कॉलरशिप जर आपल्याला मिळाली तर निशुल्कच असते, पण तळागाळातील गरीब विद्यार्थी जर असला तर त्यात कोणतीही फीज लागत नाही. त्यांच्या आई वडिलांचा जो, पालकांचा जो इन्कम आहे तो अत्यंत कमी असतो, त्यामुळे या विद्यार्थ्यांना नक्कीच शंभर टक्के स्कॉलरशिप मिळते. अझीम प्रेमजी युनिव्हर्सिटीत सुद्धा शंभर टक्के स्कॉलरशिप मिळते. परंतु विद्यार्थ्यांची जर इच्छाशक्ती असेल तर विद्यार्थी आपल्या महाराष्ट्रातील इतरत्र आरटीएम युनिव्हर्सिटी असेल, गोंडवाना युनिव्हर्सिटी असेल, मराठवाडा युनिव्हर्सिटी असेल किंवा इतर कोणत्याही पुणे युनिव्हर्सिटी असेल, कोणत्याही युनिव्हर्सिटी असेल, तर हे सोडून आपण वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये, नामांकित युनिव्हर्सिटीमध्ये आपण शिकू शकता. आपण विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी विविध या ठिकाणी ब्रांचेस आहेत, विविध फॅकल्टीज आहेत, विविध विविध प्रोग्राम आहेत. मग एम ए डेव्हलपमेंट असेल, एम ए इकॉनॉमिक्स असेल, एम ए एज्युकेशन असेल, यासारखे या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया आता सुरू झालेली आहे आणि ही प्रवेश प्रक्रिया कशी असते, त्यातला सिलेबस काय असणार आहे, याबद्दलचं हे सेमिनार आपण आयोजित केलेलं आहे आणि हे सेमिनार ऑनलाईन असणार आहे. ऑनलाईन सेमिनारची लिंक जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवरती आपल्याला नोंदणी करायची आहे आणि तेवीस तारखेला सायंकाळी पाच वाजता आपल्याला या सेमिनारचा लाभ घ्यायचा आहे. ऑनलाईन सेमिनार निशुल्क नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या सर्व जे पदवीला विद्यार्थी फायनल इयरला आहेत, ज्यांची पदवी झालेली आहे, ज्यांची गॅप जरी पडली असेल तरी ते विद्यार्थी या ठिकाणी अप्लिकेबल आहेत. जे दुसरे गेस्ट असणार आहे ते यंग इंडिया फेलोशिप त्याला मिळालेले आहे, तो आपले साहिल लोणबर्ले आहे. हा विद्यार्थी अशोका युनिव्हर्सिटीमध्ये आता फर्स्ट इयरला आहे, तो सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. अशी दोन गेस्ट आपण ऑनलाईन या सेमिनारला ठेवलेले आहेत. तर जे विद्यार्थी फायनल इयरला असतील कोणत्याही डिग्रीच्या, तर ते याचा लाभ घेऊ शकतात. आपण याचा अवश्य लाभ घ्यावा. पुढील जे रोडमॅप असणार आहे तो नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून आपली जबाबदारी प्रवेशापर्यंतची, शिष्यवृत्तीपर्यंतची सर्व जबाबदारी नेचर फाउंडेशन आपल्या आपली घेणार आहे. त्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या युट्यूब चॅनलच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन व्हा, टेलिग्रामला जॉईन व्हा आणि जी लिंक दिलेली आहे सेमिनारची त्या लिंकला सुद्धा जॉईन व्हा. त्यावरती स्वतःचं नाव आणि बाकी सर्व गोष्टी ज्या नोंद करा आणि तेवीस तारखेला अवश्य जॉईन व्हा. हा व्हिडिओ, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच करिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या कॉलेजच्या सर्व ग्रुपला, गावच्या ग्रुपला, आपल्या फॅमिलीच्या ग्रुपला, कर्मचारी असतील तर कर्मचारी ग्रुपला शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओमुळे एखाद्या गरीब विद्यार्थ्यांचा सहकार्यामुळे, आपल्या सहकार्यामुळे, आपल्या स्टेटसमुळे त्याचा फायदा होऊ शकते. त्यामुळे अवश्य या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.